नमस्कार मंडळी. तर आज मी शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, पण म्हटलं एक लाँग व्हिडिओसुद्धा बनवावा, कारण की आपण आपल्या राजाचा इतिहास जो आहे ना तो एका मिनिटात नाही सांगू शकत. आता बघा, इतका मोठा मूवी बनला होता. छावा मूवी जो आहे तो काहीतरी अडीच तासाचा आहे. तर आपल्याला तो अडीच ताससुद्धा मला तर ते कमीच वाटले की अरे असं कसं लगेचच्या लगेच संपला. म्हणजे असं झालं ना माझ्यासोबत. मी लगेचच स्टार्ट करते बोलायला, तर कारण खूप बोलायचं आहे आणि खूप कमी शब्दांमध्ये बोलायचं आहे. तर उगाचच इकडचा तिकडचा टाइमपास नको करायला, तर म्हणून तुमच्याबरोबर डायरेक्टच बोलते. तर सगळ्यात पहिली गोष्ट तर असं आहे, म्हणजे मी तुम्हाला जो रिअल आहे ना तो रिव्ह्यू <clears throat> देण्या देण्याचा प्रयत्न करते, आमचा सगळ्यांचाच. तर जेव्हापासून आम्ही पिक्चर बघून आलो आहे तेव्हापासून मी खूप असे रिव्ह्यू पाहिले, पण आहे ना आपला महाराष्ट्रीयन लोकांचा खरा रिव्ह्यू आलेला नाही आहे की जसा यायला हवा. का माहिती आहे का? कारण की जसं आपण थिएटरमध्ये जातो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे नक्की काय आहे, नक्की होणार काय आहे, नक्की झालं काय आहे. पण आपण तरीसुद्धा बघायला गेलो. का बघायला जातो माहिती आहे? का गेलो बघायला? कारण की माहिती नाही, पर परत परत आपल्या राजाला आपल्याला बघायचं असतं की परत एकदा डोळे भरून एकदा बघावं. आणि मी तर त्यासाठीच गेले. आणि फक्त आपलं एक योगदान असावं यासाठी नाही, तर आपल्या राजाला परत एकदा बघावं म्हणून गेलेली. तर गेलो बघायला आणि इंटरवेलपर्यंत खूप असं मज्जा वाटते. जोपर्यंत आपले महाराज सगळ्या लढाया जिंकतायत, सगळं छान चालू आहे, तोपर्यंत खूप छान वाटतं. आणि इंटरवेलच्या नंतर सगळं <clears throat> डायरेक्टच सुरुवात होते इंटरवेलच्या नंतर. म्हणजे बघा ना, मी एक कमेंट वाचली होती, म्हणजे माझ्या नाही दुसऱ्याच्या व्हिडिओवर वाचली होती की तो बोलत होता, मी एक कम म्हणजे मी पाहिलं रिव्ह्यूमध्ये की सगळे लोक रडता, म्हणजे बाहेर येत आहेत ना तर एकदम शांत होते, अजिबात कोणाच्या फेसवर काहीच नाही ना, कोणी असं एकदम हां क्या मस्त मूवी थी, बस क्या मस्त मूवी थी असं सगळे बोल बोलत येतील असं त्याला वाटलं होतं. पण सगळेजण एकदम शांत होते. तर त्याला वाटलं की अरे क्या मूवी बनाई है असं वाटलं, मला वाटलं असं तो म्हटला. त्याच्यानंतर नंतर त्याने बरेचसे रिव्ह्यू पाहिल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की तो पिक्चर असा आहे की प्रत्येकाचं डोकं आहे ना सुन्न करून टाकणारा हा पिक्चर आहे. आपण <clears throat> आपण फक्त बघू नाही शकत, आपण तर बघूसुद्धा नाही शकत. पण असे आपल्या राजाचे हाल झालेले आहेत हे आपल्याला माहिती आहे. पण जे हिंदी भाषिक आहेत ना, जसे की यू पी, बिहार, पंजाब, मद्रास, इथे कोणालाच माहीत नाही आहे आपल्या राजाचा इतिहास. आणि तो कळला पाहिजे, प्रत्येकाला कळला पाहिजे. शेवटी होणार काय हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण तरीसुद्धा आपण आपल्या राजाला परत परत एकदा डोळे भरून बघावं यासाठी जातो. आणि आत- आम्ही जेव्हा मूवी पाहिली ना, तर त्यानंतर मी बाहेर आल्यानंतर पूर्वा तिने जेव्हा बघितलं ना, ती म्हणते की आई, आपण शिवाजी महाराजांवर इतकं प्रेम करतो, पण शंभू महाराज तर असे आहेत ना की त्यांनी तर शिवाजी महाराजांना सुद्धा झाकून टाकलं नाही. खरंच इतकी वर्ष का आपल्याला कळलं नाही त्यांचा इतिहास? म्हणजे आत्ता आत्ता बघा, जी स्वराज्यरक्षक संभाजी सिरियल जेव्हा आली त्याच्यानंतर खरा इतिहास बाहेर आला. नाहीतर त्याच्या आधी काय होतं, त्याच्या आधी महाराजांबद्दल खूप असं वाईट वाईट असं मी पिक्चरांमध्ये पाहिले. हा जुन्या जुने मूवी जर तुम्ही बघाल ना तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही आपले शंभू महाराजांबद्दल इतकं वाईट वाईट मला कधी मला पचलंच नाही ते. लहानपणापासूनच मी माझ्या वडिलांना विचारायची की पप्पा असं का असेल हो, की मला इतकं दुःख व्हायचं ना त्यावेळी की तसं त्यांच्याबद्दल बघावंसंच वाटायचं नाही त्याबद्दल. <clears throat> तर मी त्यांना म्हणायचे की आपल्या जिजाऊंनीच आपल्या शिवाजी महाराजांना घडवलं, मग आता समजा शंभू महाराजांना आई नव्हती, मग पण आजी तर होती ना, मग आजीने का नाही त्यांना असं चांगले संस्कार केले? आपल्या महाराजांचा मुलगा असा का असेल हो? तर कारण की आपल्याला माहीतच नव्हतं की ते तसे नव्हतेच. आणि जेव्हा स्वराज्य रक्षक संभाजी सिरियल आली आणि तेव्हा आपल्याला कळलं की, आणि खरंच याआधी तर माहीत नव्हतं. मग माझे वडील असे सांगायचे की म्हणजे तेच जसं की आपल्या जुन्या पिक्चरमध्ये तसं त्यांच्याबद्दल वाईट सांगायचे, पण <clears throat> की त्यांना ते त्यांना धर्म बदलायला सांगितला तर त्यांनी नाही बदलला म्हणून त्यांचे असे हाल झाले. पण खरा जो काही इतिहास आहे तर खरंच कोणालाच माहीत नाही. आणि आपण आता आपल्याला सगळं तो कळायला लागलं आणि खरं तर आत्ता तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की नक्की काय आहे. पण तरीसुद्धा मी ना एक त्या मुलाची रिव्ह्यू पाहिली की बाबा इतकं डेंजर असा हा शेवट आहे आपल्या राजाचा की तो कोणच पाहू शकत नाही. आणि एक तुम्हाला सांगते, मला ना एक त्याच्यामध्येच ना एक कमेंट होती दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये मी पाहिलं होतं रिव्ह्यू बघताना, तर काही लोक मूर्ख त्यांच्या डोक्याच्या बाहेरचे, एक मुलगी अशी म्हणत होती की असं काही नसतं, हे सगळं ना म्हणजे पिक्चर बघावं म्हणून असं ना काल्पनिक स्टोरी बनवतात. तर असं शौर्य तिच्या बुद्धीच्या पलीकडचं आहे, बिंडोक लोकांना एवढं मोठं शौर्य पचणार नाही असं आहे, मी तर हेच म्हणेन. तर तसे जे लोक आहेत ना, तर त्याच्याचमध्ये ना एक मुलाने कमेंट केलेली की म्हणजे बघा आपल्याला किती ओळखतात हे लोक. <clears throat> तर तेव्हा तो म्हटला की बाकी कोणाचं रिव्ह्यू बघू नका, बघा रिव्ह्यू जर बघायचा असेल ना तर महाराष्ट्रातल्या लोकांचा बघा. तर आपला रिव्ह्यू काय बघणार, कोणच बोलायला तयार नाही.
कोणीच बोलूच शकत नाही. मी तुम्हाला सांगते ना, मी जेव्हा जो जोपर्यंत आपलं इंटरवेल जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत आपण एकदम आनंदात असतो. हां, आपल्या राजाने एवढ्या लढाया जिंकल्या वगैरे सगळं. पण एकदा का इंटरवेल संपला की आनंद तिथेच संपून जातो. आनंद न आनंद संपून जातो तिथेच खरं तर. जे मी तर ना बाकीच्यांनी तर म्हणजे माझ्या घरातल्यांनी तर बाकीचं तरी मूवी पाहिला आहे, पण मी जेव्हा महाराजांना साखळदंडात पकडलं ना त्याच्यानंतर मी एकच सेकंड मी फक्त वर बघितलं आणि त्यांच्या अंगावर कपडे नव्हते ते बघून माझ्या डोक्यामध्ये अशी सनक गेली ना आणि इतकी चीड आली की मी ती कल्पना नाही नाही करू शकत नाही. त्यांना त्यांच्या अंगावर कपडे नव्हते, मला इतकी चीड येत होती. तर मला प्रथमेश बोलत होता, आई अगं त्यांचे ते कपडे काढले नाहीत त्यांनी. मला असं चीड येत होती की काही सामान्य व्यक्ती नाही आहे ती, त्यांना त्यांच्या असं कसं काय करू शकतात कोण? नाही खरंच, आणि कोणीच बघू शकत नाही. आपण आपण महाराष्ट्रातले लोक तर नाही मूवी बघू शकत. माझं तर मला एक एकदम जवळून एक गोष्ट सांगायची काय माहिती आहे का, आपण <clears throat> मी तिथपर्यंत पाहिला नाही मूवी. जेव्हा त्यांना त्यांचे ते शिर्के बंधू जे होते ते म्हटले की जोपर्यंत त्यांचे हात मोकळे आहेत तोपर्यंत त्यांना तुम्ही पकडू नाही शकणार, तेव्हाच त्यांची खूपच त्याच्यानंतर मग मी मूवी नाही पाहिला. आणि मी तितकंच पाहिलं की साखळी वगैरे आणले आणि त्यांच्या पायात मी ते साखळी बघितली. त्याच्यानंतर मूवी नाही मी ब बघू शकले. त्याच्यानंतर प्रथमेश आहे तो जे डोळे लगेच लगेच डोळ्यांचं आलं की डोळे काढाय काढणार होते, तर मग लगेच प्रथमेश बाहेर पडला की नाही मला नाही बघायचं म्हणून. आणि मला मी बसणार होते पण मी ते ऐकू नाही शकत होते की ते सगळं, कारण ऐकून तर कळतच ना की काय चालू आहे. असे हातपाय कापत होते ना, दम थरथर थरथर माझे हातपाय असे कापत होते, अशी चीड येत होती ना, आपण खरंच नाही बघू शकत. पण तरीसुद्धा आपल्या मुलांना हा इतिहास दाखवा, कारण की हे ना जी ती बिंडोक मुलगी जसं बोलत होती ना की हे काल्पनिक आहे, तसं कधी ना आपली मुलं नाही बोलली पाहिजेत हे काल्पनिक आहे. कारण की असं शौर्य आहे आपल्या राजाचं बलिदान आहे हे ना, आपल्या राजाने काय काय सोसलंय हे आपल्या मुलांना कळलं पाहिजे. खूप वाईट वाटलं ती मुलगी जेव्हा अशी बोलली तेव्हा मी विचार केला की कोणत्या घरातली ही मुलगी असेल, मूर्ख. आणि <clears throat> आणखीन एक गोष्ट काय माहिती आहे का, मी एका व्हिडिओमध्ये एक एका मुलाने व्हिडिओ बनवली होती आपल्या महाराजांबद्दल, तर त्याने खूप छान व्हिडिओ बनवलेली, पण तो बोलताना ना त्याच्या तोंडून अधूनमधून एकेरी शब्द येत होता. चुकीचं आहे ते, पण तरीसुद्धा त्याला एका मुलाने जेव्हा आपल्या त्या शिवप्रेमी नसणारच, कारण हे मुद्दाम कुणीतरी करतंय, तर त्याने ना त्या मुलाला शिवी घालून म्हण तो असं म्हणतोय की त्यांचं एकेरी नावाने नाव घेऊ नकोस, आमचा देव आहे तो. तर मग त्या मुलाने त्याला खडसावून एक खूप मोठं त्याला कमेंट केली होती की ह्याच्याचमुळे तुमचा राजा फक्त तुमचा आहे, तुमच्या ह्या अशाच उद्धट वागण्यामुळं. आणि खरंच हे ना आपण कुठेतरी ना चुकतोय ह्याचा विचार सगळ्यांनी करा, कारण की मला सुद्धा ना मध्यंतरी एक कमेंट आली होती. हां, तर त्या मुलाचं पहिलं मी सांगते की तेव्हा तो मुलगा म्हटला की तुमच्या ह्याच उद्धटपणामुळे आणि तुमच्या अशाच गलिच्छ वागण्यामुळे ना तुमचा राजा फक्त असा शूरवीर राजा तो फक्त तुमच्या एकट्यापुरताच राहून गेलाय, जे की ते पूर्ण आपल्या पूर्ण देशाचे, आपल्या सगळ्या देशा आपल्या पूर्ण देशाचे वीर योद्धा आहेत ते, आणि त्यांना फक्त तुम्ही ना स्वतःचे म्हणूनच जकडून ठेवताय. आणि हे मला कुठेतरी का फील झालं माहिती आहे का, कारण मध्यंतरी ना मला एक बाईची कमेंट आली होती, एका लेडीजची. तर तिने काय असं मला वाईट कमेंट नव्हती केली, पण शिवाजी महाराज हे माझ्यासाठी काय आहेत ना हे मला माहिती आहे. पण तिने मला अशी कमेंट केली होती की ताई मी तुमची खूप रिस्पेक्ट करते, पण तुम्ही आहे ना असं फक्त शिवाजी महाराज म्हणू नका, त्यांचं आदराने नाव घ्या, छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणा. पण तिने ते बरोबरच बोलली, पण मला ते आवडलं नाही, खरंच मला ते आवडलं नाही. कारण की असं नका करू, म्हणजे सारखं सारखं असं दडपण आणताय तुम्ही, मग आपण आपल्या महाराजांबद्दल बोलूच शकणार नाही पुढे. आता बघा ना, मला खूप बोलायचंय पण आहे ना भीती वाटते, कारण आता ह्याच्या खाली सुद्धा काहीतरी बॅड कमेंट येणार. तर छत्रपती शिवाजी महाराज असं मी नाही बोलली म्हणून त्या बाईची कमेंट आलेली. कारण तिने सुद्धा, मी बोलत नाही की तिने चुकीची म्हटली आहे, पण तरी सुद्धा असं सतत ना असं टोकाटोकी करू नका, तसं ते चुकीचं आहे. आता ह्याच्यानंतर काय होईल ते मला माहिती नाही. आणि मला वाईट का वाटतं माहिती आहे का, कधी म मी असा कधीच विचार नाही केलेला की मला कधी अशी कमेंट येईल, कारण माझ्या माझ्यासाठी काय, आपल्या सगळ्यांसाठीच नाही का, आई सगळ्या मुलांची असते आणि मुलंच उगाचच भांडत असतात एकमेकांमध्ये, तसं नका करू प्लीज, कारण आपला राजा आपल्या सगळ्यांचा आहे. फक्त माझा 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 नका करू. तुम्ही जितका आदर करता ना प्रत्येकजण तितकाच आदर करतो, हे पण लक्षात ठेवा. तर आहे ना मीच किती ग्रेट आहे असं नका दाखवू प्लीज सगळ्यांनीच. तर मीच किती प्रेम करतो, मीच किती प्रेम करते हे का दाखवायचं आहे सगळ्यांना मला समजत नाहीये. आपण सगळेच करतोय, त्यांच्यावर असं जगात कुणीच नसेल की तो जो त्यांचा आदर किंवा प्रेम नाही करणार. खरं तर ना मी तर त्यांना कधी देवसुद्धा बोलत नाही, कारण ना देवसुद्धा ना त्यांच्यामुळेच आहेत. तर सतत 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 त्यांचं कोणीतरी नाव घेतलं ना तरी सुद्धा त्यांना ना टोकायला जातात प्रत्येकजण. मी कितीतरी असे व्हिडिओ पाहिलेले आहेत की जरासरी आपल्या महाराजांचं अरे असं करताना ना त्यांच्याबद्दल कोणी बोलायला सुद्धा घाबरेल. नका करू तसं, का करतात तसं मला कळत नाहीये.
तर जरीसुद्धा तुम्हाला बघायला नाही झाला तरीसुद्धा बघायला जावा. खरंच आहे की विकी कौशलने इतकं सुंदर काम केलं आहे ना. मी त्याला विकी कौशल मला इतका आवडायला लागला ना, आधी मला कधी तो आवडत नव्हता किंवा आवडत आहे असं काहीच नाही आहे, पण खूप काय त्याला ना तुम्ही आधीसुद्धा असं विचार करणार नाही की हा महाराजांची भूमिका भूमिकेमध्ये परफेक्ट बसेल, किंवा नंतरसुद्धा आत्तासुद्धा तो वाटतच नाही की ह्याच माणसाने ते काम केलं आहे. इतकं म्हणजे ग्रेटफुल, एकदम ग्रेट, इतका छान दिसतोय ना, म्हणजे इतकं छान काम केलं आहे ना. आणि तो विकी कौशल आहे तर आणि त्याला त्याचं क्रेडिट दिलं पाहिजे. आणि खरंच काय एक एक सीन इतके सुंदर आहेत ना की इतके सुंदर आहेत, त्याच्यातलं इतकं सौंदर्य, बापरे बाप, स अक्षरशः महादेवाचा अवतार. म्हणजे असं मी बोलणार नाही की महादेवाचा अवतार, महादेव जसे आहेत तसेच आपले शंभू महाराज आहेत. त्यांनी बघा ना वाघाच्या जब जेव्हा वाघड्या वाघाचा जबडा फाडला ते सुद्धा बापरे काय सुंदर अवतार आहे तो त्यांचा. मला तर बघून बापरे असं नाही वाटतच नाही की तो विकी कौशल असं वाटतच नाही मला. तर आपल्याला साक्षात आपल्या महाराजांचं दर्शन तिथे होऊन जातं. आणि मला कोणता सीन आवडला असं आपण बोलू नाही शकत, कारण त्यांनी राज्याभिषेकाचा छान आहे, परत वाघाचा जबडा फाडला तो सुद्धा छान आहे, आणि आणखीन कोणता बरं, आणि तो बापरे शेवटच्या टायमाला जे युद्ध होतं ना, आणि ते जे एकदम ढाल सगळ्यांच्या डोक्यावर ढाल असते आणि सगळे आतमधूनच युद्ध करत असतात ना, तो सीन एक नंबर छान होता. आणि त्याच्यानंतरचा सीन मी कोणताच पाहिलेला नाहीये, नाही बघितला मी. आणि याच्यानंतर सुद्धा जे शॉट येतात ना मी ते सुद्धा नाही बघत, माझे माझ्यात हिंमत नाही ती, आणि माझ्या घरात सुद्धा कोणीच बघितलं नाहीये. पण जर तुम्ही नसेल बघितलात ना तर खरंच डोळ्याचं पाळणं फिटेल असं तुम्हाला वाटेल असा हा मूवी आहे. तर नक्की नक्की बघा आणि थिएटरमध्ये जाऊन बघा. बघायचं काय माहिती आहे का, कारण की आहे ना जर का असे पिक्चर जर सुपरहिट जर नाही झाले ना तर परत आपल्या राजावर कोण पिक्चर बनवणार. मी तर विचार करते ना त्याचे दोन पार्ट व्हायला हवे होते. म्हणजे मला माझं एक ओपिनियन असं आहे की दोन पार्ट बनायला पाहिजे होते, कारण की इतका मोठा जो आपला इतिहास आहे ना तो एक फक्त एका अडीच तीन तासामध्ये मावू शकत नाही. आपण बघा आपलं जे काय आहे ना आपल्या महाराजांचा इतिहास आहे तो सुद्धा बघा, पावनखिंडचं वेगळं आहे, परत आपला गड आला पण सिंह गेला ते एक वेगळा आहे, असे सगळ्यांवर वेगळा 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 पिक्चर आहे. महाराजांचं बालपणावर वेगळा पिक्चर आहे. तर शंभू महाराजांचं एकाच अडीच तासामध्ये कसं काय मावेल ना ते, म्हणून दोन पार्ट करायला पाहिजे होतं. जसं बाहुबली दोन पार्टमध्ये बनवलं ना तसं लोकांना उत्सुकता राहिली पाहिजे होती. आणि कमी काहीच नाहीये, मी सांगते कमी त्याच्यामध्ये काहीच नाहीये, एवढंच आहे की त्यांनी ना दोन पार्ट करायला पाहिजे होते. आणि जेव्हा जो शेवट दाखवला ना तो आपल्याला माहिती आहे, आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना नाही माहीत ना, तर त्यांना तो खरा इतिहास कळला पाहिजे की आपल्या राजाबरोबर काय झालंय.
तर जो शेवटचं जे पार्ट आहे ना त्याच्यानंतरचं दाखवलंच नाही आहे की ते चाळीस दिवस त्यांच्यावर असे अत्याचार झाले वगैरे, हे पूर्ण दाखवायला पाहिजे होतं. कारण मला असं वाटतं की जे डायरेक्टर आहेत ना त्यांनी ना फक्त आपला विचार करून हा मूवी बनवला आहे की बाकीचं तर सगळं आपल्याला माहितीच आहे ना, पण महाराष्ट्राच्या बाहेरचे पण लोक बघणार आहेत हे त्यांनी विचार करायला हवा होता खरं तर. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? तर खरं तर याच्याबद्दल विचार व्हायला पाहिजे आणि परत दुसरा पार्ट यायला पाहिजे असं मला वाटतंय. तर तुम्हाला जे काही वाटत असेल ना तर कमेंट करून नक्की सांगा. विकी कौशलबद्दल बोलले की खरंच विकी कौशल विकी कौशल वाटतच नाहीये, तो आधीसुद्धा वाटत नाही, म्हणजे मूवीच्या आधीसुद्धा तो तो महाराजांच्या भूमिकेत तो परफेक्ट बसेल असं नाहीच वाटत. आणि मधला भाग म्हणजे त्याने ती भूमिका केली आहे, ती भूमिका त्याची आहे असं वाटत नाही. आणि आता ह्याच्यानंतर सुद्धा असं वाटत नाही की ती व्यक्ती तीच आहे म्हणून. आता रश्मिकाबद्दल तर ती खरंच आपली राणी येसुबाई शोभते आणि छान म्हणजे छान वाटलं. आणि म्हणायला गेलं तर औरंगजेबाबद्दल मला काहीच बोलायचं नाही, त्याची भूमिका चांगली होती वाईट होती मला त्याला काहीच बोलायचं नाही की त्याने खूप चांगलं काम केलं वगैरे वगैरे. मी त्याचा डायलॉगसुद्धा ऐकला नाही, मला खूप त्याची चीड येत होती. तर तो अक्षय खन्नाने चांगली मू केलं आहे काम की वाईट केलं आहे मला माहिती आहे, मला त्याचा मला त्याचा डायलॉगसुद्धा लक्षात नाही आहे, मी त्याचा डायलॉगसुद्धा ऐकला नाही आहे, कारण की त्याचे शब्द माझ्या कानामध्ये एकदम असं सीसा ओतल्यासारखं वाटत होतं. मी त्याचे काहीच शब्द ऐकले नाहीत आणि काय तोंडातल्या तोंडात तो पुटपुटत होता, त्याच्यामुळे मला पहिली गोष्ट नाही, मला खरं म्हणायला गेलं ना तर मला नाहीच माहिती की असं वाटतं की मी ते व्यवस्थित बघितलं नाही आहे, कारण की मला ते ऐकायचं नव्हतं की तो काय बोलतोय. तर तर मला माझ्या या मूवीबद्दल मला हे सगळं बोलायचं होतं. तर मग आता मी इथेच थांबवते हे सगळे व्हिडिओ आणि आता मला बाकीची सगळी कामं आहेत ती कामं करायची आहेत. आता मुलंसुद्धा आलेत म्हणजे कॉलेजवरून. हां, आणखीन एक मला एक व्हिडिओबद्दल बोलायचं होतं. आत्ता जस्ट मी एक रेकॉर्ड करायला बसणार होते, तितक्यात मला एका ताईंचा फोन आला होता ऑस्ट्रेलियावरून आणि त्या माझ्याशी बोलल्या आणि त्या माझ्या स आपल्या फॅमिली मेंबर आहेत, सबस्क्रायबर. आणि त्या बापरे, त्या मला म्हणजे त्यांनी मला इतकं स्पेशल फील करवलं की त्या माझ्यावर इतकं प्रेम करतात. अरे बापरे बाप, मला एवढं माझ्यावर भरभरून प्रेम करतात. पूर्वा, प्रथमेश, पिल्लू हे सगळेच. आणि मला खूप छान वाटलं ताई तुमच्याशी बोलून, खूप खूप छान वाटलं. आणि आणि त्या माझ्याकडे येणार आहेत आणि खूप छान वाटलं की कोणी मला कोणाला मी इतकी आवडते हे मला खरं तर असे मला बरेचसे कॉल आलेले, पण हे ताई माझ्याशी जे बोलल्या मला खूप छान वाटलं, खूप म्हणजे खूप. मला त्यांनी इतकं इतकं काय बोलतात त्याला छान फील करवलं की मी सांगू नाही शकत की मला सुद्धा खूप छान वाटलं. जेवढं त्यांना छान वाटलं त्याच्याहून जास्त मला. आणि त्यांना मला भेटायचं होतं, मला त्या शोधत बिचाऱ्या शोधत होत्या आणि त्या ऑस्ट्रेलियावरून इंडियात आल्या होत्या मला भेटण्यासाठी.
पण त्यांची तब त्यांची तब्येत बिघडली म्हणून त्या रिटर्न गेल्या आणि आता त्या मला म्हटल्या की मी डिसेंबर महिन्यात येईल तेव्हा तुला भेटेल. तर खूप छान वाटलं मला ताई, म्हणून मी तुमचा उल्लेख केला आहे. सकाळी मी तो कॉल उचलणार नव्हते, पण मी तयारी करत होते आणि तेवढ्यात मला कॉल आला बाजूला. मी म्हटलं बघूया कोण आहे, म्हणून मी पटकन उचलला आणि त्यांच्याशी बरं झालं मी कॉल उचलला आणि त्यांच्याशी बोलले. त्यांना पण छान वाटलं आणि मलासुद्धा खूप छान वाटलं. चला मग आता परत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा आणि छावा मूवीबद्दल सुद्धा तुम्हाला काय वाटलं ना ते सुद्धा नक्की सांगा. बाय.